नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आठ महिन्यांच्या वरील बाळाला घरच्या घरी पौष्टिक सेरेलॅक कसं बनवायचं. त्यासाठी लागणार आहे प्रत्येकी एक वाटी आपल्याला ओट्स, सुजी, पोहे, चणा डाळ आणि त्याच्या डबल प्रमाणात मखाना. हे सर्व जिन्नस आपल्याला लो फ्लेमवरती सोनेरी रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यांच्यातील मऊपणा सगळा निघून जाईल. हे सेरेलॅक आपलं travel friendly आहे, म्हणजे आपण ते प्रवास करताना गरम पाणी ॲड करून सुद्धा बाळाला खाऊ घालू शकतो. हे ओट्स ह्या प्रकारे आपल्याला भाजायचे आहेत. नंतर सुजी ही सोनेरी कलर येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता की सुजी सोनेरी कलरवर आलेली आहे. पोहे भाजताना ते इझिली हाताने मोडतील ह्या लेवलला भाजायचे आहेत. ह्याच्यामध्ये आपण मखाना यूज केल्या. त्यानंतर चणा डाळसुद्धा आपल्याला सोनेरी रंगावरती लो फ्लेमवरती नीट भाजून घ्यायची आहे. ती काहीतरी अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर ती काढून घ्या. जसं की मखाण्यात हाय सोर्स ऑफ कॅल्शियम असतं, त्यामुळे ते बाळाच्या ग्रोथसाठी चांगलं आहे. मखाना भाजताना तो अगदी लो फ्लेमवरती भाजायचा आहे. जास्त फ्लेम असेल तर तो डायरेक्ट भांड्याला चिकटतो तरी किंवा करपतो तरी आणि ठीक भाजला जात नाही. त्यामुळे लो फ्लेमवरतीच हा मखाना आपल्याला भाजायचा आहे. तो इझिली हाताने तुटतो प्रेस केल्यानंतर ना, मग गॅस बंद करायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये एक चमचा ओवा आणि जिरेसुद्धा टाकणार आहोत, जे बाळाच्या पचनक्रियेसाठी फायदेशीर आहे. आणि हे सगळं मिश्रण गरम असतानाच मिक्सरला लावायचं आहे, त्यामुळे त्याची फाईन पेस्ट व्हायला खूप मदत होते. आणि फाईन पेस्ट झाल्यानंतर ना एकदा ते चाळूनसुद्धा घ्यायचे आहे, कारण एक एकदा मखाण्याचे मोठे तुकडे किंवा सुजीचे छोटे छोटे कण शिल्लक राहतात, त्यामुळे ते एकदा चाळून घ्यायचे आहेत, मगच बाळाला खाऊ घालायचे आहेत. हे सेरेलॅक तुम्ही बाहेर प्रवास करताना त्यात गरम पाणी घालून बाळाला खाऊ घालू शकता किंवा थंड पाण्यात सुद्धा ते शिजवून बाळाला अगदी दोन मिनिटात खायला घालू शकता. तुम्ही याच्यामध्ये मिल्क पावडरसुद्धा ॲड करू शकता किंवा ड्रायफ्रूट पावडर जर का असेल तर तीही तुम्ही शिजवताना घालू शकता, ॲड करू शकता एका दुसरा चमचा. ड्रायफ्रूट पावडर कशी बनवायची किंवा ह्या सिरॅलेकचे डोसे कसे बनवायचे ह्याची जर का डिटेल रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि अशा तऱ्हेने तयार आहे अगदी पौष्टिक असं homemade Cerelac without any preservative. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन लवकरच. धन्यवाद. काळजी घ्या.